तू करी मला पांड्या, मस्त मजा येईल माझ्या.
जय हनुमान वेळवंड विरुद्ध युवा प्रतिष्ठान पाली दोन्ही संघांना आमच्या निवेदन कक्षातर्फे शुभेच्छा. सामन्याला सुरुवात झाली. प्रथम चढाई उंच पुरेशी आठ नंबरचे खेळाडू चढाई करतायत. मध्यरेषा स्पर्शरेषा छेदण्याचा त्यांचा प्रयत्न आणि ती छेदून ते थोडा वेळ थांबले होते. मध्यरेषेकडे आलेले आहेत, चढाई संपून परतलेले आहेत. वेळवंड संघाचे चढाई बादर दोन नंबरचे चढाई बादर चढाई करतायत.
ए विक्या, बोलायचा काय? विक्याला सांगतोय मी. विक्या
दोन नंबरचे चढाई बादर चढाई करतायत. मध्यरेषेकडे
काय ही मजा
चढाई संपून परतलेले आहेत.
ऑफिशियल.
तांत्रिक कारणामुळे थांबलेला होता, तो पुढे सुरू झालेला आहे. युवा प्रतिष्ठानचे चढाई बादर चढाई करतायत. वेळवंडच्या क्षेत्ररक्षणामध्ये पूर्ण क्षेत्ररक्षण हलतं ठेवून गडी टिपण्याचा प्रयत्न, पुन्हा जोरदार मुसंडी मारत गडी टिपण्याचा प्रयत्न होता आणि त्यांनी या मुसंडीमध्ये एक कोपरा रक्षक दोन नंबरचा चढाई बादर यांनी टिपलेला आहे. दरम्यान चढाई करण्याकरता युवा प्रतिष्ठान पालीच्या क्षेत्ररक्षणामध्ये खोलवर चढाई होती, परंतु कोपरा रक्षक नऊ नंबरचे यांनी डाय टाकून त्यांना पकडण्यात यश मिळवलेलं आहे. अशा रीतीने चढाई बादर वेळवंड संघाचा मैदानाबाहेर जाताना दिसतोय. दरम्यान चढाई करण्याकरता उंच पुरा असा खेळाडू त्याला कोपरा रक्षक यांनी पकडलेला आहे आणि खरोखर
बाहेर टाकला यार. अरे टाकला कसा गेला?
बोथ आउट, इकडे एक तिकडे एक. चौदा नंबरचा खेळाडू चढाई करतोय वेळवंड संघाचा. युवा प्रतिष्ठान पालीच्या क्षेत्ररक्षणामध्ये गतिमान अशी चढाई आहे. मध्यरेषेकडे आणि मध्यरेषा दरम्यान चढाई करण्याकरता युवा प्रतिष्ठान पालीचे बारा नंबरचे चढाई बद्दल चढाई करतायत. पायांची एक लयबद्ध अशी हालचाल, गडी टिपण्याचा प्रयत्न चाललेला आहे. दोन्ही संघ तोडीस तोडशे दिसत आहे.
हम्म.
मग विषय या विकीला सांगतो तो.
हम्म, त्यांना राग येतो सर. हो हो. माईक घेतल्यावर आपण.
मोरया संघ पाली आणि जंबुकेश्वर डांगेवाडी कर्णधार जरा कॉमेंट्री बॉक्स मध्ये संपर्क करा. जंबुकेश्वर संघ डांगेवाडी, मोरया संघ पाली त्यांच्या कर्णधारांनी किंवा संघ व्यवस्थापकांनी कॉमेंट्री बॉक्सशी संपर्क साधायचा आहे. दरम्यान चढाई चालू आहे. युवा प्रतिष्ठान पालीचा दोन बारा नंबरचा चढाई बादर चढाई करतोय. जय हनुमान वेळवंड संघाच्या क्षेत्ररक्षणामध्ये.
स्पर्धा खेळ लाल मातीतला स्वर्गीय अरविंद उर्फ आबा कोळवणकर यांच्या स्मरणार्थ स्मृती चषक या ठिकाणी. आणि पाहूया खरोखर या ठिकाणी काहीतरी आपल्याला पाहायला मिळाले.
वा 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 वा,
आणि पाहूया हे सांगत असतानाच या ठिकाणी किती खेळाडू बाद होत आहेत.
शेवटच्या क्षणापर्यंत तीन,
तीन खेळाडू बाद केलेत जय हनुमान संघाच्या खेळाडूंनी.
एक सुंदर चढाई. छोटा खानी खेळाडू होता. थर्ड रेड हे सांगत असतानाच वेळवंड संघात युवा प्रतिष्ठान पालीचा चढाई बादर पकडण्यात यश मिळवलेलं आहे. दरम्यान चौदा नंबरचे वेळवंड संघाचे चढाईपट्टू दोन विरुद्ध एक, सुपर टॅकल ओपन, एक खेळाडू आउट करा, दोन पॉईंट मिळवा, असा हा सुपर टॅकल होता. परंतु आपली यशस्वी चढाई संपवून वेळवंड संघाचे चढाई बहादर परतलेले आहेत. दरम्यान चढाई करतायत युवा प्रतिष्ठान पाली संघाचे. पायाची एक लयबद्ध अशी हालचाल, एक उत्कृष्ट फुटवर्क आपल्याला पाहायला मिळतंय. संघाचे बरेचसे मोरे मैदानाबाहेर आहेत, त्यांना जीवदान देण्याची जबाबदारी होती, परंतु म्हणावं तसं त्यांना काही यश आलं नाही. ते चढाई संपवून परतलेले आहेत. दोन विरुद्ध एक. उंचपुरा असा खेळाडू आहे. सुपर टॅकल ओपन आहे आणि चढाई संपवून ते परतलेले आहेत. लाईनमन जरा व्यवस्थित पुढे उभे राहा, खेळाडूंना पाठी घ्या. थर्ड रेड
शाबास शाबास.
आणि
जरा रे आता जरा मग.
थर्ड रेड शेवटचाच खेळाडू दिसतोय
पॉईंट वाढवला नी. अरे ते त्यांचं पॉईंट, अरे पॉइंट पॉईंट चुकीचा वाढला दादा.
युवा प्रतिष्ठान पाली संघाचा.
त्यांचा वाढवला. त्यांचा त्यांचा वाढलाय.
गडी टिपण्याचा प्रयत्न आहे,
तीन होता, तीन होता.
एकांड शिलेदार आहे आणि अशा रीतीने वेळवंड संघाने युवा प्रतिष्ठान पाली संघावर एक पहिला लोन दिलेला आहे.
शाबास. तो पॉइंट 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 ओ सर सर पॉइंट नाही नाही नाही, त्यांचा पॉईंट वाढलाय. ओ चार तीन होते, तीन होते फक्त.
त्यांचे तीन आहेत.
ऐका ऐका थांबवा हो.
हो, त्यांचे तीन आहेत.
ओ तीन आहेत फक्त त्यांचे.
पाहूया.
चार, आता एक चार आहे, चार बोनस धरून चार.
ओ हा बरोबर आहे.
बरोबर
अहो करणार ते तिकडे मेन असतो टेक्निकल, त्याला बघायचं ना आपण, ते करणार नंतर. मेन स्कोर आहे ना तिथे, मॅच काय थांबवलं
बरोबर. दरम्यान उंचपुरा असा खेळाडू चढाई करतोय. संघाची बरीचशी दारोमदार या खेळाडूवर आहे. आठ नंबरचा चढाई बहादर चढाई करतोय आणि सांगत असतानाच वेळवंड संघाने त्यांना पकडण्यात यश मिळवलेलं आहे.
सावकाश सावकाश साहिल सावकाश.
ती पाहिजे.
गरम नाही भेटणार मग गार भेटेल.
मध्ये उभं राहतात.
त्यांना आता हवेत फिरायला काय काय द्यायला लागेल.
सामना सुरू होतोय आणि बारा नंबरचे चढाई बहादर चढाई करतायत. जोरदार अशी खोलवर चढाई आहे. गडी टिपण्याचा प्रयत्न आहे. मध्य रेषेकडे चढाई संपवून परतलेली आहे. थर्ड रेड चौदा नंबरचे चढाई बाजू चढाई करतायत. तिसरी चढाई.
राऊंड चला, सिंगल बॉय.
हो मगाशी पण तसाच केला ना तुम्ही तिथं. दाखवू काय परत कॅमेऱ्यात?
हो दाखवू काय?
का चालू आहे काय नाही.
लाईव्ह दाखवायला लागेल नाही तर काय.
आशिष गवाळी जरा संपर्क करा कॉमेंट्री बॉक्स मध्ये. आशिष गवाळी बारा नंबरचे चढाईपट्टू चढाई करतायत. आणि पाली संघाने एक खेळाडू पकडण्यात यश मिळवलेलं आहे.
Half time coach
करता आठ नंबरचा खेळाडू.
या ठिकाणी चालू होतं आणि पाहूया दुसऱ्या डावामध्ये कोणत्या प्रकारे थरा या ठिकाणी पाहायला मिळतोय. क्रीडा रसिकांना दोन्ही संघांकडून दोन्ही संघांकडून खेळाडू कोणत्या प्रकारे प्रात्यक्षिक दाखवतात खेळाचं. या ठिकाणी दोन्ही संघ असे तुल्यबळ या ठिकाणी आहेत आणि वारंवार या ठिकाणी सातत्य समोरासमोर खेळतात या ठिकाणी दोन्ही संघ आणि मोठ्या संख्येने क्रीडा रसिक सुद्धा या ठिकाणी सामना बघण्यासाठी उपस्थित झालेले आहेत. आणि खेळाडूंनी याची नोंद घ्यायची की आपलं प्रात्यक्षिक दाखवायचं खेळाचं चांगलं असं प्रात्यक्षिक या ठिकाणी. ऋषी साळुंके हाही चांगला नावाजलेला असा खेळाडू, आठ नंबरचा उंच भुरा असा खेळाडू या मैदानामध्ये गाजलेला आहे. या मैदानामध्ये वारंवार त्याने चढाई केलेल्या आहेत आणि वारंवार असं आपल्या संघासाठी योगदान दिलेलं आहे. असा ऋषी चढाई संपूर्ण आपल्या संघाकडे परतलाय.
अजून अजून पुढे जाऊ जरा.
वेळवण संघाचा हाही आठ नंबरचा खेळाडू आहे. मला वाटतं गेल्या वर्षी या ठिकाणी फायनल पर्यंत गेलेले हे संघ दोन्ही दिसत आहेत आणि आता मात्र समोर समोर येऊन टेपलेत आणि दोन्ही संघ तुल्यबळ. मी मगाशीच म्हटलं त्याप्रमाणे चांगलं असं क्षेत्ररक्षण पाली संघाकडून पाहायला मिळालं. गुरुराज
साहिल
जय हनुमान वेळवण संघाचे चार खेळाडू क्षेत्ररक्षण करताना दिसतात. मध्यभागी थोडंसं हाताने टिपण्याचा प्रयत्न केला होता, चढाई संपून आपल्या संघाकडे परतलाय. जय हनुमान संघाचा बारा नंबरचा खेळाडू आहे. भाऊ या उजव्या कोपऱ्यामध्ये अभिजित बारे या ठिकाणी कोपरा रक्षकाचं काम करतोय. मध्यभागी थोडस हुलकावणी देण्याचा प्रयत्न होता आणि
बाहेर होता तो, बाहेर आहे सर.
क्रॉस नाही, क्रॉस नाही, माझं लक्ष आहे.
तेवढं ठेवलं तरी बास आहे.
विघ्ना वेळ घाय नको हा.
पाहूया सात नंबरचा खेळाडू आणि सांगत असेल पाहूया काय होतंय ते वेळवण संघाचे आणि चारच खेळाडू या ठिकाणी क्षेत्ररक्षण करताना आणि मला वाटतं निसटण्याचा अतोनात प्रयत्न आणि खरोखर या ठिकाणी क्रीडा रसिकांनी या ठिकाणी चांगलीशी दाद दिले खेळाडूंना आणि चांगल्या खेळाडूची पकड केले, मैदानाच्या बाहेर धाडलेला आहे आणि खेळाडूंनी चांगला प्रयत्न केला होता निसटण्याचा, पण चारी जे जय हनुमान संघाचे खेळाडू चारी जे होते त्यांनी जीवाची अगदी पराकाष्ठा केली आणि या खेळाडूला निष्ठू दिला नाही, बाहेर जाऊ दिला नाही, बाद केला, मैदानाच्या बाहेर धाडलेला आहे. आणि खरोखर मी म्हटलं तसं खरोखर क्रीडा रसिकांना खेळाची अपेक्षा असते आणि तो चांगला खेळ या ठिकाणी दोन्ही संघ आपल्याला कॉमेंट्री बॉक्सशी संपर्क साधा. दरम्यान पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात झालेली आहे. बारा नंबरचा खेळाडू चढाई संप थोडक्यातच चढाई संपून आपल्या संघाकडे परतले. काहीतरी संघाची एक स्ट्रॅटेजी दिसते, काहीतरी संघाची व्यूहरचना दिसते.
भाऊ थर्ड आहे, थर्ड.
काय पाहूया पाली संघ कोणत्या प्रकारे आणि सांगतोय एवढ्यातच ऋषी साळुंके प्रयत्न केला, ऋषीचा पकडण्याचा प्रयत्न फसला आणि बाहेर जाऊन बसला. या ठिकाणी ऋषी
टेक्निकल पॉईंट, शाबाश.
तीन नंबरचा खेळाडू युवा प्रतिष्ठान पाली संघाचा आणि क्रीडा रसिक हे चांगल्या प्रकारे दाद देतात या ठिकाणी खेळाडूंना, खेळाडूंना एनकरेज करतात खेळासाठी. जय हनुमान संघ ही तुल्यबळ असा संघ आहे आणि खरोखर हे सांगत असताना या ठिकाणी निसटण्याचा प्रयत्न होता, पण जय हनुमान संघाच्या कोपरक्षकांनी
नाद नाद नाही करायचा. संकेत, संकेत, हे शांत संकेत.
मंडळाच्या वतीने खास असं आकर्षण जय श्रीराम
टाइम
श्रीराम मंदिर आणि जय श्रीरामाची प्रतिमा. दरम्यान पुन्हा एकदा खेळाला सुरुवात झालेली आहे. जय हनुमान वेळ वेळवण संघाचा का चौदा नंबरचा खेळाडू चढाई करतोय, पाहूया काय होतंय ते. पायाने गिळपण्याचा प्रयत्न होता, डाव्या कोपऱ्यामध्येच चाललेली चढाई आहे, मध्यरेषेकडे येऊन थांबलेला आहे.
टाइम घे, टाइम घे.
पाहूया
शाबाश.
चढाई संपून आपल्या संघाकडे परत. मजा का
युवा प्रतिष्ठान पालीचे चढाईबादक चढाई करून दरम्यान परतलेले आहेत.
हो टाइम.
वेळवण संघाचे चढाईबादक चढाई करण्याकरता गेलेले आहेत. चार विरुद्ध एक असा हा सामना आहे. दोन दोनची साखळी आपल्याला पाहायला मिळते क्षेत्ररक्षण करताना. पाहूया कोण कोणास.
भारी पडतो ते आणि चढाई संपवून मध्यरेषेकडे चढाई संपवून परतलेले आहेत.
परत मागे झाला.
युवा प्रतिष्ठान पालीचे बारा नंबरचे खेळाडू फक्त चढाई करून परतलेले आहेत. थर्ड रेड, तिसरी चढाई, do or die,
त्याला टाइम घ्या.
शेवटची पाच मिनिट.
पांड्याचं लक्ष कर.
पंधरा आठ, पाली आठ, वेळवंड पंधरा.
थांब थांब करतोय माहिती.
सात गुणांची आघाडी आहे. पाहूया या आघाडीला कितपत असं तोंड देतो पाली संघ. आपली पिछाडी कशी भरून काढतो ते आपल्याला पाहायचं आहे. थर्ड रेड, चढाई करण्याकरता पाली युवा प्रतिष्ठानचा खेळाडू तोल जाऊन पडला होता आणि अपील चाललेला आहे.
टाइम घे, टाइम घे. झालंय बाबू, काम झालंय.
<laughs> शेवटची चार मिनिटं, सामना संपण्याकरता शेवटची चार मिनिटं राहिलेली आहे. युवा प्रतिष्ठान पाली संघ पिछाडीवर दिसतोय. या पिछाडी भरून काढण्याचा त्यांच्याकडून काय प्रयत्न होतो ते आपल्याला पाहायचं आहे.
असं काय पूर्ण दिसलं पाहिजे.
जम्बुकेश्वर डंग संघ डांगेवाडी प्रतिनिधी व्यवस्थापक
उचलणार उचलणार.
यांनी जरा इकडे यायचं आहे, कॉमेंट्री बॉक्सशी संपर्क साधायचा आहे.
सांगत असताना त्या ठिकाणी चटापट पाहायला मिळाली. चांगला हा खेळाडू पुन्हा एकदा या मैदानाच्या बाहेर जाण्यात यशस्वी जय हनुमान.
टाइम घे, टाइम घे, चल.
चांगला तुल्यबळ असा खेळाडू या ठिकाणी मैदानाच्या बाहेर धाडलेला आहे.
तू तू त्याला
दरम्यान चढाई करण्याकरता जय हनुमान वेळवंड संघाचा खेळाडू
श्याम तुला काहीतरी डबलची. ए अरे श्याम तुला सांगेल आणि तू ढवलची.
शेवटचा थोडाच कालावधी शिल्लक आहे.
कमेंट्रीची गरज नाही.
कालहरण हा प्रकार चालू झालेला आहे. युवा प्रतिष्ठान संघ आपल्या परीने शेवटची तीन मिनिटं,
बघ तरी पण दाखवतो.
शेवटची तीन मिनिटं. थर्ड रेड, तृतीय चढाई, गतिमान चढाई आणि कोपऱ्याला नऊ नंबरचा खेळाडू टिपून परतलेले आहे.
शाबास शाबास.
एक उत्कृष्ट चढाई, एक चांगलं क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळत आहे.
ए, ए, विघ्न्या काय करतो विघ्न्या?
बाबू आला नाही म्हणून.
विघ्न्या.
दोन नंबरचे चढाई बादर चढाई करतायत. पुन्हा एकदा गेलेले आहे.
हा शाबा झालाय.
तीन विरुद्ध एक. सुपर टॅकल ओपन आहे, पाहूया.
मोरया पाली संघाचे मोरया पाली संघाचे
तीन तीन आहेत, तीन तीन आहेत, तीन आहेत. हे तीन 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 तीन.
शेवटची
दोन मिनिट, दोन नाही, एक मिनिट.
दोन मिनिटं.
शेवटची दोन मिनिटं आणि तीन पॉईंट घेऊन गेलेला आहे.
शाबास. वा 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 झालाय.
शेवटची तीन मिनिटं, शेवटची दोन मिनिटं, शेवटची दोन मिनिटं, पॉईंट तीन घेऊन गेला.
विद्यमान सामना जो या ठिकाणी चालू आहे, या सामन्यामध्ये जो विजय संघ होईल पुन्हा एकदा सुंदर असं वेळवण संघाकडून पाहायला मिळालं.
एक जाऊ दे, एक जाऊ दे.
एकच मिनिट बाकी आहे. पराकाष्ठा निसटून जाण्याची पराकाष्ठा ऋषी आणि एवढं क्षेत्ररक्षण चांगलं या ठिकाणी जय हनुमान वेळवण संघाकडून चांगलं असं प्रात्यक्षिक खेळाचं क्रीडा रसिक एक खेळाडू बाद केलाय. शेवटचा काही शेवटचा काही क्षण बाकी या ठिकाणी सामन्याचा आणि खरोखर क्रीडा रसिकांना एक चांगला असं खेळाचं प्रात्यक्षिक या खेळाडूंनी दाखवलं, दोन्ही संघांच्या खेळाडूंनी.
संपलं, चला.
आणि खरोखर जय हनुमान वेळवण संघाला धन्यवाद द्यावे तेवढे थोडे आहे.